कुरूंदवाड शहरात उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. शहरातील रस्त्यावर विविध रंगांचे सडे पडले होते. गल्लीबोळात लहान मुलं रंगपंचमीचा आनंद लुटत होती. रंगपंचमीच्या सकाळीच बालचमूंनी रंगांची उधळण करत या आनंदाला सुरुवात केली. महिलांनीही मोठ्या प्रमाणात कोरडी रंगपंचमी साजरी करून पाणी वाचवाचा संदेश दिला. यावेळची रंगपंचमी कशा पद्धतीने साजरी करायची याचं नियोजन काही जणांनी आधीच केलं होतं. काही जणांनी नुसत्याच शुभेच्छा देण्यात धन्यता मानली, तर काही जणांनी थेट घरी जाऊन रंग लावून आनंद साजरा केला. रंगपंचमीच्या दोन दिवस अगोदर फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जात होत्या. त्यानंतर आज शहरातील प्रत्येक चौका चौकात रंगांची उधळण करण्यात येत होती. मित्रमैत्रिणींना घरी जाऊन रंग लावण्याची पद्धत असल्यानं दुचाकीवरून रंग लावलेले युवक ये जा करत होते. पाण्याची बचत करण्यासाठी काही जणांनी कोरड्या रंगाने रंगपंचमी साजरी केली. यावेळी शहरातील अनेक ठिकाणी चौकात स्पीकर लावून वाद्याच्या गजरात रंगपंचमीचा आनंद शेकडो तरुणांनी द्विगुणित केला. यावेळी शहरातील चिलखी विभाग, ईगल चौक, वंदे मातरम चौक, क्रांती ज्योती चौक, सन्मित्र चौक, ओंकार चौक, आझाद चौक, चावडी चौक, कृष्णाघाट, जलतरण जलतरण मंडळ, का काळाराम मंदिर, बाजारपेठ, कॉलेज रोड, भैरववाडी आदी ठिकाणी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील शेकडो महिलांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. यावेळी चिलखी विभागाच्या वतीनं पाण्याची बचत करा, पाणी वाचवाचा संदेश देत या विभागातील सर्व तरुणांनी, बालचमू आणि महिलांनी कोरडी रंगपंचमी साजरी करून झाडे लावा झाडे जगवाचा संदेश दिला. या सर्वांच्या बरोबरीनं ज्येष्ठ नागरिकही होते. आपल्या परिसरातील मित्र तसेच परिवारासोबत त्यांनी सण साजरा केला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.